पारनेर तालुक्यातील शिक्री इथे अवैधरित्या वाळू वाहतूक करणारा डंपर पारनेर पोलिसांनी पकडून त्यावरती कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये एक लाख साठ हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. दरम्यान मागील महिन्यापासून फक्त पारनेर पोलीस स्टेशन मार्फतच अवैध वाळू वाहतुकीवरती कारवाया केल्या जात आहेत. मग महसूल विभाग नेमकं काय करतंय असाच प्रश्न उपस्थित करण्यात येतोय. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. पारनेर तालुक्यातील शिक्री इथे अवैधरित्या वाळू वाहतूक करणारा डंपर पोलिसांनी पकडला आहे. पारनेर तालुक्यातील शिक्री इथे अवैधरित्या वाळू वाहतूक होत असल्याची माहिती पारनेर पोलिसांना मिळाली आणि त्यानुसार पारनेर पोलिसांनी सापळा रचला आणि अवैधरित्या वाळू वाहतूक करणारा डंपर आणि त्यामध्ये चार ब्रास वाळू असा एकूण दहा लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल पकडला आहे. डंपर चालक सुनील बाळू चव्हाण आणि डंपर मालक विशाल बाबाजी तळेकर यांच्यावरती कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई पारनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दंडगव्हाळ तसेच police head constable Modhwe, police constable Ravindra Sathe, police constable Shinde आदींनी केली आहे. पारनेर तालुक्यामध्ये मुळा नदी पात्रामधनं तसेच काळू मांडओहळ नदी पात्रामधनं अवैध वाळूचा उपसा होत आहे. दररोज तालुक्यातील प्रशासनाच्या नाकावर टिचून वाळू वाहतूक होतीये. मग या वाळू तस्कर यांच्याकडे पारनेर महसूल विभाग जाणून बुजून दुर्लक्ष तर करत नाही ना, असा सवाल नागरिकांमधनं उपस्थित केला जातोय. कारण मागील महिन्यापासून फक्त पारनेर पोलीस स्टेशन मार्फतच अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यांवरती अशा कारवाया केल्या जात आहेत. मग महसूल विभाग कोणतीच कारवाई करताना का दिसत नाहीये, असा प्रश्न तालुक्यातील जनतेला आता पडलाय.
पारनेर पोलीस स्टेशनतर्फे ए पी I Dandgavhal आणि पथकाने चार फेब्रुवारी रोजी वासुंदे परिसरामध्ये एक अवैधरित्या वाळू वाहतूक करणारा हायवा पकडलेला आहे. त्या हायवाचा क्रमांक आहे एम एच सोळा ए वाय एक्क्याण्णव शून्य नऊ असा हा हायवा आहे, जो ज्याचा मालक आहे विशाल तळेकर आणि चालक होता सुनील चव्हाण. या दोघांवरती बी एन एस एस कलम तीनशे दोन दोन आणि तीन सब सेक्शन पाच अंतर्गत आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि हायवा जप्त केलेला आहे. त्या हायवाची हायवावरती कारवाई करावी याबाबत माननीय तहसीलदार आणि माननीय आर टी ओ साहेब यांना देखील पत्रव्यवहार करण्यात आला आहे. तरी ह्यापुढे कुठल्याही प्रकारची अवैध वाळू वाहतूक होत असल्यास त्याच्यावर पारनेर पोलीस स्टेशन एकदम कडक कारवाई करणार आहे. त्यामुळे कृपया कोणीही ह्या धंद्यामध्ये उतरू नये किंवा ह्या धंद्यात चोरीचा वाहतूक करायचा प्रयत्न करू नये अशी सर्वांनी नोंद घ्यावी.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.